राजापूर घरफोडी प्रकरणात नातेवाईकानेच मारला दागिन्यांवर डल्ला. राजापूर भटाळी येथील घरफोडी प्रकरणात एकजण अटकेत. राजापूर शहरातील ए डी मालपेकर ज्वेलर्सचे मालक संदीप मालपेकर यांची सतर्कता. शहरातील समर्थनगर भटाळी येथील से शिक्षक जयकुमार पंडित यांचे समर्थनगर येथील राहते घर फोडून झालेल्या चोरी प्रकरणी तपास लावण्यात राजापूर पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी मुद्देमालासह रत्नागिरी व राजापूर पोलिसांनी एकाला ताब्यात घेत अटक केली आहे. सुवेद किशोर कुलकर्णी वय चौतीस राहणार मिठवाणे राजापूर असे अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. सुवर्णकारांच्या सतर्कतेमुळे चोर रंगेहाथ जेरबंद. या प्रकरणी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग रत्नागिरीचेही मोलाचे सहकार्य लाभले आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मुबीन शेख करत आहेत. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात आरोपीला जेरबंद करण्यात राजापूर येथील ए डी मालपेकर ज्वेलर्सचे मालक व राजापूर व्यापारी संघाचे अध्यक्ष संदीप मालपेकर यांचा डीवायएसपी यशवंत केडगे यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला आहे. यावेळी राजापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अविनाश केदर, पी एस I Mobin Shaikh, चालक प्रसाद शिवलकर, दीपक काळे, किरण सपकाळ, नितीन भगले, सचिन वीर आदी उपस्थित होते.